छगन भुजबळ हे राजकारणातला फिरता रंगमंच, संजय राऊतांची टीका. राज्य सरकारच्या योजनेवरून, लाडकी बहीण योजनेवरून शिवसेना उद्धव ठाकरे यांचे खासदार संजय राऊतांनी जोरदार निशाणा साधलेला आहे. लोकसभेतील पराभवानंतर राज्य सरकारला लाडका भाऊ आठवला का, असा सवाल संजय राऊतांनी उपस्थित केला आहे. दरम्यान बहीण घर सांभाळते, तिचं दीड हजारात काय होणार, असा सवाल संजय राऊतांनी उपस्थित केला आहे. दरम्यान यावेळी बोलताना संजय राऊत यांनी छगन भुजबळांवर सुद्धा निशाणा साधलाय. ते मुंबईत माध्यमांशी बोलत होते. लाडकी बहीण योजनेवर संजय राऊत यांनी टीका केली आहे. संजय राऊत म्हणाले की लोकसभेतील पराभवानंतर यांना लाडका छोटा भाऊ आठवू लागला आहे. त्यांना मिळणाऱ्या मुद मदतीबद्दल आमचा विरोध नाही. खरं तर बहिणीला जास्त मदत मिळायला हवी. बहीण घर चालवत असते, स्त्री पुरुष समानता असायला हवी. दीड हजारात काय होतंय, किमान दहा हजार तिलाही द्यायला हवेत. परवा सगळे लाडके भाऊ भरती करता जमा झालेले पाहायला मिळाले. भावांची बेरोजगारी आधी दूर करायला हवी. छगन भुजबळांवर देखील संजय राऊतांनी टीका केली आहे. संजय राऊत म्हणाले, शरद पवार हे सर्वात मोठे नटसम्राट आहेत, ते त्या काळात कळेलच पवार साहेब काय आहेत. भुजबळ मोठे कलाकार आहेत, त्यांनी सिनेमातही काम केलंय, ते नाट्य देखील निर्माण करतात. छगन भुजबळ हे राजकारणातला फिरता रंगमंच आहे. विधानसभेच्या जागावाटपाचं काही ठरलेलं नाही.
एक लक्षात घ्या, काल माननीय शरद पवार साहेबांनी जे सांगितलं आहे की निवडणुका हरल्यावर लोकसभेच्या लाडका भाऊ लाडकी बहीण, बरं का, लाडका छोटा भाऊ लाडका मोठा भाऊ, हे सगळं त्यांना आठवायला लागलं. विरोधकांनी टीका केलेली नाहीये. विरोधकांनी सरकारी पैशाचं आणि एकंदरीत या विषयाचं जे निवडणुकीसाठी राजकारण सुरू आहे त्याच्यावरती प्रश्नचिन्ह निर्माण केलेलं आहे. आता लाडक्या बहिणीला फक्त पंधराशे रुपये आणि लाडक्या भावांना मला वाटतं बारावी पास झालेल्यांना सहा हजार आणि पदवीधरांना दहा हजार. आमची अशी भूमिका आहे, खरी गरज लाडक्या बहिणीला आहे, ती घर चालवते, घरात भाऊ बेरोजगार, नवरा बेरोजगार, नोकऱ्या नाहीत. आज पाहिला असेल एअर इंडियाच्या कार्यालयासमोर दोन हजार लोडरच्या जागा भरण्यासाठी पंचवीस हजार सुशिक्षित तरुणांची झुंबड उडाली. ही या महाराष्ट्राची स्थिती आहे. हे सगळे लाडके भाऊ आहेत, यांनाही दहा दहा हजार रुपये द्या आणि लाडक्या बहिणींच्या खात्यावर सुद्धा दहा हजार रुपये टाका. पंधराशेने काय होतं हो? मुख्यमंत्र्यांचं घर चालेल का पंधराशे रुपयात? तर मुख्यमंत्र्यांच्या घरातली लाडकी बहीण, लाडकी सून यांचं घर पंधराशे रुपयात सहा हजारात चालू शकतं का? तर आमची अशी भूमिका आहे की लाडक्या बहिणीवरती अन्याय कशा करता करताय? लाडक्या बहिणीलाही दहा हजार रुपये द्या, लाडक्या भावालाही दहा हजार रुपये द्या. आणि स्त्री पुरुष समानता हे तुम्ही या महाराष्ट्रात दाखवून द्या, हीच आमची भूमिका आहे.
जो शरद पवार को मिले थे, क्या ये स्टंट था उनका, क्या ये ट्रैप था, क्या किस तरीके से देखा शरद पवार की कुछ बात हुई उधर?
आप देखिए, आप देखिए, देखिए छगन भुजबळ साहब बहुत बड़े कलाकार हैं, उसने फिल्मों में भी काम किया है, आपको पता है. बहुत बार अपना रंग रूप बदलकर एक नाट्य निर्माण करने में छगन भुजबळ माहिर है. अभी भुजबळ साहब क्यों गए, कैसे गए, उससे महाराष्ट्र की राजनीति में कैसे हंगामा हो गया है, सबको पता है. लेकिन शरद पवार ये सबसे बड़े सम्राट है, नट सम्राट है और उनको प्रतिष्ठा है देश के और महाराष्ट्र की राजनीति में. तो अभी सब देखते रहे, आगे आगे देखो होता है क्या. ये जो है वो महाराष्ट्र में फिरता रंगमंच होता है, मोबाइल स्टेज घूमता रहता है, घूमता रहता है. वैसे ये छगन भुजबळ जैसे जो लोग हैं, नेता है, वो फिरता रंगमंच के कलाकार है.
तर लोकसभेनंतर आता विधानसभेच्या जागेसाठी फॉर्म्युला ठरलाय शिवसेनेचा आपला. सचिन देखील सचिन देखील ही जागा मुंबईत लढवणार आहे.
असं काही ठरलेलं नाहीये, असं काहीही ठरलेलं नाही, हे चुकीची माहिती आहे. आम्ही दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांचं असेसमेंट करतो आहोत. राष्ट्रवादी काँग्रेस हे सुद्धा दोनशे अठ्ठ्याऐंशी जागावर चाचपणी अभ्यास करतायत आणि काँग्रेस पक्ष सुद्धा दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांचा अभ्यास करतो आहे. हा अभ्यास तिघांचाही पूर्ण झाल्यावरती आम्ही तिघे एकत्र बसू आणि त्यानंतर आम्ही ठरवू की कोणी कुठे किती कशा जागा लढायच्या आणि जो जिंकेल त्यालाच ती जागा मिळेल. हे आमचं सूत्र आहे जे लोकसभेला होतं.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.